नमस्कार मित्रांनो, Balumama farmमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी आज आपण जे व्हिडिओ काढणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला सांगायचं म्हणजे खाद्यामध्ये आपण काय काय देतो हे बघणार आहे. तर बघा, गेल्या महिन्यामध्ये भुसा दिला होता आपण, क्वालिटी आपल्याला काही मेंटेन झालेली नाही आहे. भुशाचा काहीच उपयोग झालेला दिसत नाही कोकऱ्यांमध्ये. तर त्याच्यामुळं आपण परत आपला जो पहिला खुराक आहे तो पुन्हा चालू केलेला आहे. तर त्याच्यामध्ये खुराकामध्ये जर बघितलं तर मका आणि कपरी पेंड याच्यामध्ये आपण यांना देतो. तर हे मका आणि कपरी पेंड देताना हे मिक्स करून दिले जाते, जेणेकरून गवतामध्ये किंवा तुमची जी काही कुट्टी आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून खाण्यासाठी थोडासा टाईम लागतो, जेणेकरून सगळ्यांना यांच्या हे जेवढी सगळी पिल्लं आहेत त्यांच्या सगळ्याच्या वाटणी येईल अशा पद्धतीने या ठिकाणी मका दिली जाते यांना. तर बघू शकता, अशा पद्धतीने जर तुम्ही मका आणि कपरी पेंड जर खुराकामध्ये दिली तर तुम्हाला 100% पिल्लांची क्वालिटी मेंटेन झालेली दिसेल. तर त्याच्यामुळं जे काही करायचं तर चांगलंच करायचं, योग्यरित्या त्याच्यामध्ये थोडंसं विचार करून करा. परंतु मी म्हणेल की खाद्य वगैरे खुराक जे तुम्ही देणार आहे ते चांगल्या प्रतीचं द्या, जेणेकरून पिल्लांची क्वालिटी तुमच्या मेंटेन राहील. तर धन्यवाद मित्रांनो. हेच तुम्हाला सांगायचं होतं की जे आपण पहिले पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की भुसा आपण देतोय, भुसा आणि कपरी पेंड. तर कृपया असं काही चूक करू नका. भुसा आणि कपरी पेंड, भुशाने मला काही क्वालिटी मेंटेन झालेली दिसली नाही. त्याच्यामुळं खुराकामध्ये तुम्ही जर मका आणि कपरी पेंड वापरली तर 100% तुम्हाला त्याचे रिझल्ट्स या ठिकाणी तुम्हाला दिसतील. किंवा मकेच्या ऐवजी तुम्ही मकेचा भरडा जरी वापरला तरी त्या ठिकाणी तुम्हाला त्याची क्वालिटी मेंटेन झालेली दिसेल. तर धन्यवाद. ज्या चुका झाल्यात त्या आपण दुरुस्त करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, या चुका काही करू नका. तर हे बघा, एक महिन्याचं पिल्लू झालेलं आहे, ते सुद्धा यांच्यामध्ये घुसून खात आहे. तर काही माहिती कशी वाटली, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब कमेंट करून सांगायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.